गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले सव्वा चार आणि आपण उठलो होतो सव्वा तीनला, तीन पाचला, तीन दहाला काहीतरी मोटर सुरू करायला पाणी येतं तर. आणि आपण उबेरचा ॲप चालू करून बघितलं तर रिझर्वेशन ट्रिप दिसली आपल्याला पिंपळे निलखपासून एअरपोर्टची. चारशे चारशे रुपये काहीतरी दिसले, चारशे का चारशे वीस असं काहीतरी. तर आपण पटकन ॲक्सेप्ट केली. चार वाजून पंचेचाळीस मिनिटाला ती आहे. इथून मला पोहोचायला बारा तेरा मिनिटं दाखवते. तर आपल्याला गॅस भरायचा आहे. जर गर्दी नसेल तर मी भरेल, कारण अर्धे टाकी आणि दोन गाड्या सी एन जी आहे आपल्याकडे. काय होतं, फर्स्ट राईड आपली कॅन्सल नाही झाली पाहिजे. तर एअरपोर्टची राईड आहे, त्यातनं आपल्याला कनेक्टिंग राईड लगेच भेटेल, त्याच्यामुळं पटकन घेतली. आणि वीस किलोमीटरचे चारशे चारशे वीस किंवा चारशे जरी भेटले तरी वीस रुपयेप्रमाणे आपल्याला रेट भेटेल. सो दिवसाची सुरुवात आपली व्यवस्थित होईल, त्यामुळे उशीर नाही करायचा अशा ट्रिपला. सो आपण पटकन आंघोळ करून फ्रेश होऊन चहा घेऊन निघलोय. बरोबर चार वाजून पंधरा मिनिटाला आपण गाडी स्टार्ट केली. आता जर गर्दी नसेल तरच मी सी एन जी भरल, कारण मला एस्टिमेट टाइम दाखवते चार वाजून अडतीस मिनिटं. चार वाजून पंचेचाळीस मिनिटाची आपली पिकअप आहे, तर त्याच्या दोन तीन मिनिटं आधी तरी आपल्याला पोहोचणं गरजेचं आहे, कारण परत मग कॅन्सल नाही झाली पाहिजे, कारण फोर्टी मिनिट आधी आपल्याला लॉग इन राहावं लागतं. तर ठीक आहे, बघूया वेळ किती लागतोय. तर आपण सी एन जी भरत होतो आणि दोन मिनिटं म्हणजे चार वाजून बेचाळीस मिनिटं एस्टिमेट दाखवत होतो मला. उबेरकडनं रिझर्वेशन आला, आत्ता निघा तुम्हाला, नाहीतर मग रिझर्वेशन कॅन्सल होईल. सो गॅस तर भरलेलं, बरोबर टायमिंगमध्ये निघलो. थोडीशी गाडी स्ट्रेच करावी लागली, कारण रोड पूर्ण मोकळा होता. एक ऐंशी नव्वदपर्यंत गेलो मी एक दीड मिनिटासाठी फक्त. परत आपली बॅक टू नॉर्मल स्पीडला आलो. बरोबर आपण चार वाजून अडतीस एकोणचाळीस मिनिटाला आपण कस्टमरच्या इथं आलोय, म्हणजे सहा मिनिटं आपण बिफोर पोहोचलोय, कारण रोड पूर्ण मोकळा होता. सिक्स्टी सेवन्टी सिक्स्टी सेवन्टी पूर्ण म्हणजे व्यवस्थित. आणि आलोय, कस्टमरला कॉल केलाय, ॲड्रेसला बरोबर थांबलोय गेटला, येतो बोलले ते एक पाच दहा मिनिटं, मग ठीक आहे. आपण आपल्याकडे सहा मिनिटं एक्स्ट्रा आणि पाच मिनिटं त्यांचा टाईम, म्हणजे दहा बारा पंधरा मिनिटं जरी झालं तरी काय प्रॉब्लेम नाही. रिझर्वेशन trip आहे तर तेवढं चालतं त्यामध्ये. आणि इथनं आता direct airport, Uber first ride पंधरा जानेवारी सुरुवात. ठीक आहे, आता इथनं आपण थोडंसं वेट करू आणि बघूया नंतर मग येताना आपल्याला कुठं राईड भेटते. आपल्याला एअरपोर्टच्या इथनं आता कॅब पाहिल्या, <coughs> सॉरी दोनशे कॅब अडीचशे कॅब दिसतात तरी आपल्याला राईड पडली, कारण आपण एअरपोर्टला घेऊन आलो होतो राईड. तर म्हणलं आता एक दोन राईड मी कॅन्सल केलं. कॅन्सल म्हणजे घेतल्या नाही, कारण त्या लांबच्या राईड होत्या. लांबच्या इन the sense का कोथरूड वगैरे त्या साईडच्या खराडीच्या. एक रिझर्वेशन trip बघितली खराडीची, ती साडेसहाची होती, त्यामुळं मग काय घेतली नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची होती, एकवीस किलोमीटर. इथं पाच सहा किलोमीटर मला मोकळं जावं लागलं असतं. तर आपल्याला कासरवाडीची राईड पडली आहे पंधरा किलोमीटरची. सो आपण घेतली आहे आणि आता निघतोय इथनं. कस्टमरला फोन केलाय, कस्टमर पार्किंगमध्ये थांबलो होतो, त्यांना सांगितलं पार्किंगमध्ये पिकअप नाही आहे, तुम्हाला एरोमॉललाच यावं लागेल. तर आज गाड्या खूप आहेत, तीनशे दोन अडीचशे कॅब बघितल्यात मी इथं. तर बघा पार रांगा म्हणजे एक्स्ट्रा रांग लागल्यात, बाहेरपर्यंत रांग आहेत. मला मुद्दाम बा बघायचं होतं, कारण मी खालच्या फ्लोअरपासून फिरू शकलो असतो, पण तुम्हाला दाखवायचं होतं की गर्दी जी असते ती अशी गर्दी आहे. बघा किती कॅब आहेत आणि फ्लाईट सात तास सात ते आठ वाजेपर्यंत फ्लाईट येते. एवढ्यांना राईड भेटणार आहे का? नाही भेटणार आहे. त्यासाठी जिथं भेटतंय तिथं पटकन काम करा आणि बाहेर निघा इथनं पटकनी. तर बघूया आता इथं वेळ किती लागतोय आपल्याला. तर आलोय आपण कासरवाडीला. एअरपोर्टपासून आपण कासरवाडीची राईड घेतली होती. एकशे नव्याण्णव रुपये दाखवले होते आपल्याला. त्यामध्ये कस्टमर थोडा उशिरा आल्यामुळे साडेआठ रुपये वेट टाईम भेटला की टॅक्स वगैरे कटून एकशे नव्याण्णवच आपल्याला दिलेत. आणि त्याच्या आधीच्या ट्रिपचे रिझर्वेशन ट्रिपचे चारशे रुपये दिले, तिथं आपल्याला सोळा रुपये वेट टाईम भेटलाय. आणि आता परत आपल्याला येताना रिझर्वेशन ट्रिपच दिसली एक, तर त्याचे तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये दाखवलेत आपल्याला. मी पाहिनच झालं मला बघण्यामध्ये. तर ती आहे इंद्रायणी नगर भोसरीमधनं. हरकत नाही घेतली, इथनं चार पाच किलोमीटर लांब आहे, पण इकडं तिकडं फिरण्यापेक्षा रिझर्वेशन ट्रिप ठीक आहे. साडेसहाची, आता सहा वाजून दहा मिनटं झालेत, वीस मिनटं आहेत आणखी. तर आपण ती ट्रिप घेतली आहे आणि चालू आहे कस्टमरच्या लोकेशनला. आता जाता जाता आपल्याकडे टाईम आहे आणखी दहा पंधरा मिनटं. तर जर सी एन जी पंपावर गर्दी नसल तरच आपण सी एन जी भरणार आहे. तसं दोन कार्डच खाली झालाय, पण काय होतं टॉपअप केला म्हणजे नंतर प्रेशर राहत नाही आपल्याला, दिवसभर किती काम करा तुम्ही मग, कारण ऑलरेडी आपली गाडी चव्वेचाळीस किलोमीटर चालली आहे. त्यात जर आणखी टॉपअप केला तर टेन्शनच नाही, मग डायरेक्ट परत भरायची गरजच नाही. ऑलरेडी सहाशे रुपयाचं काम झालंय आणि आता हे पकडून चला साडेसहा साडेतीनशे रुपये अजून सात किंवा सात दहा पर्यंत आपलं साडेनऊशे रुपयाचं काम होते. तर आर टी वाल्यांनी आज सगळे आहे ना या मोठ्या गाड्या साईडला घेतलेल्या आहेत, ट्रक कंटेनर वगैरे थांबले तिकडे. सकाळ सकाळी एवढ्या गाड्या नसतात, ठीक आहे. आणि आपल्याला भूक लागली, आपण तीन दिवस झाले डाएट करतो करायचा प्रयत्न करतोय, डायटिंग. आपण संध्याकाळचं जेवण बंद केलंय, संध्याकाळी फक्त मी एक काकडी आणि सूप घेतोय. तीन दिवस झाले, आता मला एवढी जाम भूक लागली आहे ना, पोट ओढतंय माझं आतून. तर ठीक आहे, एवढी राईड पूर्ण केल्यानंतर बघूया काहीतरी नाश्ता करू किंवा चहा वगैरे घेऊ. तोपर्यंत सात पण वाजल, दुकानं पण उघडतील. तर आता इथनं आपण बघूया, गॅस जर उघडला असेल, सी एन जी पंप गर्दी नसेल तर सी एन जी, नाही तर मग निघूया. नेहमीप्रमाणे आपली सवय आहे, कस्टमरच्या लोकेशनला आल्यावर आपण पहिले कॉल करतो, म्हणजे राईड कन्फर्म करतो. इथं आलोय, ही आपली रिझर्वेशन trip होती, सो कॉल केलाय, येतो बोललेत कस्टमर दोन मिनिटामध्ये. तसं आपण सात मिनिटं आधी आलोय. ठीक आहे, आता इथनं आपण एअरपोर्टला निघूया. आलोय परत आपण एअरपोर्टला. साडेचारशे चारशे एक्कावन्न कस्टमरचं बिल झालंय, तीनशे सदुसष्ट आपल्याला दिलेत. आणि आता इथनं बघूया पडती का लगेच राईड. एक आली होती रेल्वे स्टेशनची एकशे एकोणतीस रुपये, नाही घेतली. आणि आता बघूया परत पडती का, वेट करावा लागतोय. फ्लाईट तर आहे आता आठ वाजेपर्यंत, तर बघूया. आता पण ही छोटीशी आली मुंडवा नाही. आपल्याला स्टेशनची राईड आली, आधी एक आली होती एकशे एकोणतीस, ती काय घेतली नाही. आता जी आली एकशे साठ रुपये आणि आता नऊशे सहासष्ट रुपये आपला अर्निंग झाले. तर मी विचार केला एकशे चौतीस जरी भेटले आपल्याला तरी आपलं अकराशे रुपयाचं काम होऊन जाईल. आणि इथं कॅब बघितल्या ओलाच्या तर दोनशे अकरा. सो पटकन मी कारण वेळ नाही घालवला की थांबून नंतर राईड बघू, पटकन जी भेटली ती राईड घेतली आणि निघलोय. स्टेशन तर स्टेशन परवडते, स्टेशनपासून आपल्याला कनेक्टिंग राईड भेटून जाते. ठीक आहे, कस्टमरला कॉल करतो. तर आता झालंय असं का ती स्टेशनची राईड होती ती कस्टमरने कॅन्सल केली. कस्टमर आतमध्येच होतं टर्मिनलला आणि तिकडनं बुक केली होती. माहित नसेल यार मला यायचे तर तिथं मध्ये रिक्षावाले वगैरे त्यांनी ती मध्ये trip माझी कॅन्सल झाली असेल. तर इथून तिथून मग आपण आता एरो मॉलला पोचलो होतो, तर आपल्याला पंधरा रुपये काहीतरी कॅन्सलेशनचे चार्जेस भेटलेत. आणि तिथनं मग आपण चऱ्होली बुद्रुक म्हणून आली, मला माहित होतं ही ढेवा पाटीलच्या मागूनच आहे. सो आपण ती एक्सेप्ट केली आणि मधल्या रस्त्याने आल्यामुळे आपले दोन ते अडीच किलोमीटर वाचले आणि वेळही वाचला. वीस एक मिनिटामध्ये आपण राईड कंप्लीट केली. आता आपण ढेवा पाटील कॉलेजच्या इथं आहे, इथं लोहगावच्या. आणि इथनं बघूया आता सगळे ॲप ओपन केलेत आणि पुढं जर राईड नाही पडली एवढ्यात तर ती पुढे मी आपण नाश्ता करू, कारण भूक जाम लागलेली आहे. आणि साडे अकराशे वगैरे आपला अर्निंग काहीतरी दिसतंय, अकराशे पासष्ट का अकराशे असं काहीतरी. टाइम झालाय सात वाजून अडतीस. पण आता तुम्ही गंमत बघा, फ्लो फ्लो मध्ये आपलं काम झालंय, पण इथून पुढंच स्लो होणार, कारण आता फ्लाईट नाही येत. आता आठच्या पुढं डायरेक्ट सातच्या पुढं फ्लाईट नाही येत दहा अकरा वाजेपर्यंत, म्हणजे बाराला डायरेक्ट फ्लाईट भेटणार. आणि आता इथनं आज हा, I T वाले तर सुरू असणार आहेत म्हणा, सुट्टी नाही त्यांना. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपण आता कुठं जातोय किंवा कोणतं ॲप आपल्याला बाहेर काढते. अजून तर एक पण नाही वाजले, असं होत नाही इकडून इकडून सकाळ सकाळ तर खूप राईड असतात. तर बघूया थोडं एक पाच दहा मिनिटं तिकडं जाऊ पुढं आणि बघूया कोण राईड देते किंवा कोण आपल्याला बाहेर काढते. आता एक trip आली ओलाला पुणे स्टेशनची, दोनशे एकोणसाठ रुपये घेतली आपण. आणि बिल्डिंगच्या खाली गेलो तर रिक्षा पण होती. तर एकाच कस्टमरने दोन गाड्या बुक केल्या असतील. रिक्षावाला मी सोबतच पोहोचलो, पण त्यांना माहीत, त्यांना असं वाटलं की रिक्षाचं फेअर कमी असेल किंवा काय असेल, ते रिक्षामध्ये गेले. आणि मी फोन करतोय, माझा पहिल्यांदा फोन कट केला आणि दुसऱ्यांदा परत उचलला तर म्हणले नाही आम्हाला ऑटो बुक केली होती आम्ही. म्हणलं तुम्ही ॲपमध्ये बघा. तर मग बावीस रुपये आपल्याला कॅन्सलेशनचे मिळालेत ओलाकडनं, कारण कस्टमरनी कॅन्सल केले, आपण लोकेशनला पोहोचलो होतो. त्यासाठी मी सांगत असतो की आरआरडीचं ऑप्शन कधी पण ऑन ठेवायचं गेल्या गेल्या कस्टमरच्या इथं. म्हणजे असं जेव्हा होतं, आज दोनदा झाले, एकदा एअरपोर्टला याच्या आधी बा पंधरा रुपये मिळाले आणि आता बावीस रुपये, सदोतीस भेटले, पण जवळपास अर्धा तास आपला वेस्ट गेला. मी बोललो होतो ना सकाळचं फ्लोमध्ये काम होतं, नंतर थोडं असं होतं, प्रॉब्लेम होतो. तर ठीक आहे, आता इथनं वेटच करावं लागेल, कारण इथनं राईड आहेत मोकळं तर मी जाणार नाही, थोडासा वेट करेल कारण trip पडतात इथनं स्टेशनच्या एअर. आलोय आपण स्टेशनला ओलाची राईड घेऊन आणि कस्टमरचं बिल झालं एकशे नव्याण्णव आणि बावीस रुपये कॅन्सलेशनचे. कस्टमरचं बिल दोनशे चाळीस, आपल्याला दिले एकशे नव्याण्णव आणि टोटल आपलं दोनशे बारा रुपये आपल्याला या राईडचे भेटलेत आणि टोटल आपलं तेराशे साठ का सदुसष्ट रुपये झाले. आणि टाइम झालाय आठ वाजून एक. रॅपिडोकडनं राईड भेटली आपल्याला पुणे स्टेशनपासनं हिंजवडी फेज वन, दोनशे एकोणनव्वद दाखवलं, पण टाइम भरपूर दाखवला, कारण आर टी ओ पासनं मेट्रो आपण जहांगीर हॉस्पिटलपर्यंत पूर्ण जाम आहे. दोन तीन दिवस झाले मी बघतो ट्रॅफिक भरपूर आहे तिथं. आज तर एकदमच ब्रिजपासनं पुढं, ब्रिज कसलं कॉलेजपासनं, सी ओ पी कॉलेजपासनं होतं पूर्ण ट्रॅफिक. तर त्यामुळं आपल्याला बावन्न मिनिटं लागले या राईडला. तर आपलं साडे सोळाशेचं अर्निंग झालंय. गाडी चालली वन वन फाय एकशे पंधरा, टाइम झालाय दहा वाजून एकोणीस मिनिटं. आणि इथनं बघूया आता आपण बाहेर कोण काढतंय आपल्याला. ओला वगैरे चालू करतो, रॅपिडो तर बघू उबेर वाजते, बघतो एखादी राईड व्यवस्थित इथनं बाहेर पडायला, कारण इथनं फेज वन पर्यंत ट्रॅफिकच आहे. आपण हिंजवडीला कस्टमरला सोडलं, ते सोडल्यानंतर आपल्याला वाकडपासनं भरपूर राईड येत होत्या. आणि आता मी बघितलं होतं की पुण्यामध्ये ट्रॅफिक खूप जाम आहे, तर तिकडच्यापेक्षा इकडची आपल्या घराकडची वगैरे एखादी राईड बघून आपण येणार होतो. आणि तेवढ्यात आपण वाकड ब्रिजच्या अलीकडे आलो होतो भुजबळ वस्तीला, तर तेवढ्यात आपल्याला दिसली चाकण बजाज ऑटो चारशे आठ रुपये का चारशे पाच रुपये.
तर आपण विचार केला आता तिकडे ट्रॅफिक आहे, आता आपलं target जवळपास साडे सोळाशे रुपये आपलं झालेलं आहे आणि एक चारशे म्हणजे दोन हजार होऊन जाईल. तर आपण ती घेतली आणि एक प- पन्नास मिनिटं एक तासामध्ये आपण आता आलोय बजाज गेट नंबर वनला मेन ऑफिस यांच्या इथं चाकण एम I D सीमधनं. तर इथं आत्ता आलोय आपण, एक तास लागला कस्टमरला सोडलं, चारशे आठ रुपये कस्टमरचं बिल झाले. आणि रॅपिडोचा आपल्याला इन्सेंटिव्ह पण भेटला मग, कारण दोन राईड पूर्ण करायच्या होत्या आणि तीस किलोमीटर कंप्लीट करायचं होतं, त्याचे सेवन्टी फाय रुपीज आपल्याला एक्स्ट्रा भेटलेत, पंच्याहत्तर रुपये. तर ते पंच्याहत्तर सातशे बहात्तर रुपये आपल्या रॅपिडोच्या दोन राईडचे, दोनशे चौदा रुपये ओला एक राईड ओलाचे एकशे नव्याण्णव आणि बावीस रुपये आपल्याला कॅन्सलेशनचे भेटले होते, दोनशे चौदा रुपये ओला आणि एक हजार बावन्न रुपये आपल्या चार राईड आपण अकराशे बावन्न रुपये. तर रॅप उबेरच्या चार राईड आपण बॅक टू बॅक ज्या केल्या त्यामधल्या दोन रिझर्वेशन होत्या आणि दोन एअरपोर्टच्या होत्या, तर त्याचे साडे अकराशे, त्यामध्ये पंधरा रुपये कॅन्सलेशन चार्जेस आहेत एक. तर अशा प्रकारे एकवीसशे अडतीस रुपयाचं काम झालंय साडे अकरा वाजता. तुम्ही बघा सात तासामध्ये मी साडे एकवीसशे रुपयाचं काम केले. तर अशा प्रकारे जर काम केलं तर आता जर मला इथनं चाकण एम I D सीतनं तर नाही भेटायची, मोशीमधनं भेटली तर ठीक, नाही तर मग मी सी एन जी भरून घराकडं, कारण तुम्ही बघताय आपलं target पूर्ण झालेलं आहे एकवीसशे अडतीस रुपयाचं, सात तासामध्ये आपण काम केलंय बॅक टू बॅक राईड. तर अशा प्रकारे काम करा. आणि स्टेशनला आपले एक सबस्क्रायबर मित्र पण भेटले होते, तर ठीक आहे, दोघं जण भेटले आज मला, बरं वाटतं असं भेटल्यानंतर. एक एअरपोर्टच्या अलीकडे भेटले आणि एक स्टेशनच्या अलीकडे भेटले आपल्याला. तर ठीक आहे, भेटूया आता नेक्स्ट राईडमध्ये जर करतोय तर ठीक, नाही तर मग आपण डायरेक्ट उद्या भेटू.